नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात, तुम्हालाही आले का? लाडकी बहीण योजनेबाबत नवी अपडेट समोर आले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये दिले जाणार असल्याचे आश्वासन mahayuti सरकारने दिले. या योजनेत आता महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेत महिलांना पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. अशातच ज्या महिलांना मागील काही महिन्याचे हप्ते मिळाले नाही त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत अर्ज केले आहे तरीही मागील काही महिन्यांचे पैसे जमा झाले नाहीत. अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे जर तुम्ही योजनेत अर्ज केला असेल आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर लवकरात लवकर जमा केले जातील. लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून सुरू झाली आहे. यातील काही महिलांना 5 महिन्याचे एकूण 7500 रुपये मिळाले आहेत, तर काही महिलांना 1-2 हप्ते मिळाले नाही. तर याच महिलांना आता हप्त्याचे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचे आश्वासन mahayuti सरकारने दिले जाते. mahayuti Sarkar अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 2100 रुपये देणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळतील अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.